हे बघा, आत्ताच आलाय गावावरून माल आणि आता पलटी मारताय याच्यामध्ये खेकडे. हे बघा किती आहेत, गावठी गावठी साईज बघा कसली आहे. हे बघा कसला खेकडा आहे, आंगडे बघा त्याचे, मादी आहे. टायगर प्रॉन्स किती मोठी आहे बघा, साईज बघा त्याची. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज आम्ही आलेलो आहे कल्याणच्या खेकडा मार्केटला. जे पावसाळी खेकडे भेटतात आपल्याला, पावसाळ्यात जे काळेवाले खेकडे भेटतात ना, ते ह्या मार्केटला भेटतात, जास्त मोठ्या प्रमाणात भेटतात आणि त्याचे वर्षातून एकदाच भेटतात. या टायमिंगला आता तो सीझन आहे, पावसाळा चालू झाला आहे, तर त्या टायमिंगला भेटतात. गावातून खेकडे वगैरे येतात. पिऊ आहे इकडे, तिला पण खेकडा मार्केट बघायचं होतं, तर बोललो चला जाऊया. आणि थोडं लेट झालं आहे आम्हाला, 9:30 झालेत. तर बघूया किती खेकडे वगैरे बघायला भेटतात आपल्याला. व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. इथे कसं यायचं मी सगळे ह्या व्हिडिओमध्ये देणार, तुम्हाला सांगणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला जाऊया. हे बघा, इकडून हे सगळं खेकडा मार्केट चालू होतं. हा इथला सर्कल आहे या साईडला. हे बघा, इकडे खेकडे वगैरे आलेले आहेत, काळेवाले खेकडे आहेत. कसे आहेत मावशी ते?
600.
600 रुपयाला. साईज मोठी आहे.
500.
हे कितीला?
500.
ओके. हे बघा, या ताईंकडे पण किती मोठे मोठे खेकडे आहेत. कसे विकताय ते?
600ला वाटेल.
600ला आहे.
काय भाऊ?
600ला 6 आहेत. हे बघा, इकडे पण आहेत. आंगडे बघा कसले पसरवतात ते. ताई, मार्केट किती वाजता लागतं हे?
सकाळच लागतो 7ला.
7 वाजता. किती वाजेपर्यंत असतो?
असं 12-1 वाजेपर्यंत, संध्याकाळी पण असतो.
संध्याकाळपर्यंत खेकडे असतात मार्केटला?
मग असतात ना 6 वाजे, 7-8 वाजता.
अच्छा. हे बघा, ताई इकडे बसलेले आहेत, इकडे लाईनीत आहेत सगळे खेकडेवाले. चला जाऊया आपण पुढे. हे बघा, पावसाळी मोठे आले तिकडे. मोठे कसे विकताय मावशी?
ते 200 रुपये डझन.
200 रुपये डझन. ओके. हो, साईज आहे मोठी. पकडू एक? हा बघा,
थैल्या बारीक ना त्या.
पकडायचं आहे. आता हे पावसाळ्यातच भेटतात हे मोठे. हे बघा कसे, 200 रुपये डझन ना? ओके. हे दुसरे पण काळेवाले खेकडे पण आहेत तिकडे. कसे आहेत?
त्या कालावाला 600 700 रुपये.
700 रुपयाला. अच्छा, कमी होतो रेट?
हा, कमी होत.
कमी होतो ना? ओके, पाहिजे ना तर कमी पण करून भेटतो. जो रेट सांगतात तोच रेट नाही आहे.
600 रुपये काय देतो तू बोल.
हे किती 600ला आहेत
कमी करून घ्या भाई, 500 द्या.
काळेवाले खेकडे. दादा, हे कुठून येतात खेकडे आपल्याकडे?
कमी करून घ्या.
कसारा. ओके.
1 2 3
हे बघा, सगळे लाईनीत आहेत. वा, हे बघा मावशी चालला बाहेर.
ताकद किती आहे त्याच्यामध्ये, किती मोठे आहेत बघा. कसे विकताय हे? 1000 रुपयाचे आहेत. साईज बघा कसली आहे, हे बघा कसला खेकडा आहे. आंगडे बघा त्याचे, मादी आहे है ना, पकडतेस का? <laughs> हे बघा या मावशीकडे पण बरेच खेकडे आहेत असे, सगळ्या टोपल्यांमध्ये वाटे लावलेले आहेत. मावशी कुठून येतात हे खेकडे आपल्याकडे? कोल्हापूरवरून. गावचा माल आहे सगळा. आणि पावसाळ्यात भेटतात आपल्याला हे काळे खेकडे. मेन इकडे बऱ्याच लांबून लांबून येतात इकडे खेकडे खरेदी करण्यासाठी, कारण पावसाळ्यामध्ये ह्या सीझनलाही भेटतात खेकडे. हे बघा सगळ्या लाईनी इथं आहेत खेकडे. हे कसे आहेत? 500 रुपयाला आहेत. 6 आहेत 500ला. अच्छा, भाव जो सांगतात तो कमी जास्त होतो ना? ओके, आलात तर कधी बार्गेनिंग करू शकता, आहे तोच भाव नसतो, म्हणजे एवढा महाग सांगतात म्हणून बरेच जण काय बोलतात माहिती आहे, ह्या मार्केटमध्ये ना भाव जास्त आहे.
भाव जास्त आहे, मग सांगायला का सांगायचं जास्त चांगला पाहिजे ना, कमी करून देतो.
हा, सांगायला सांगतात पण नंतर कमी करून भेटतात.
हा, आता 500 लावला कोण 300 केले मध्ये यायचं, 400 केले मध्ये यायचं.
हो, कमी करू शकता तुम्ही. ओके ओके. हे बघा सगळे, आणि मोठे मोठी साईज आहे मावशीकडे. हे कसे आहेत? हे कसे आहेत?
ते पण 500ला. माल कसा आहे बघ.
मला भारी आहे, मादी आहे ती.
देऊ ताई त्या घ्या 1000 रुपये देतो.
वाव, किती मोठे आहेत खेकडे.
काळ्या बाई कुठल्या बाई तुला या देऊ काय मग छोट्या देऊ.
हे बघा इकडे पण सगळ्यांच्याकडे असे काळेच खेकडे आहेत, मोठे आहेत इकडे छोट्या साईज मध्ये. संपले मावशी सगळे खेकडे?
आहेत ना अजून.
अच्छा अच्छा, गोणीमध्ये पण आहेत का खेकडे? कुठून आले मावशी खेकडे?
कोल्हापूर.
कसाऱ्यावरून. कसारा कोल्हापूर. कोल्हापूर जास्त माल येतो ना इकडे. हे बघा सगळे लाईनीत आहेत इकडे या साईडला. तुम्ही इथेच दर दिवशी असता? हा दर दिवशी लागतो मार्केट?
हा, दर दिवशी लागतो.
हे कुठला युट्यूब आहे?
ओके.
युट्यूबचे नाव काय? नाव सांग.
पुष्पाताई झुकेगा नाही साला. <laughs> ओळखली मी, गेल्या वर्षी आलो होतो इकडे.
ओळखली कशी काय?
मग हे बघा यांच्याकडे पण खेकडे आहेत. पुष्पाताई इकडे दर दिवशी असतात इथे बसलेल्या. दर दिवशी मार्केट असतो ना?
दरवर्षी 12 महिने.
12 महिने. ओके. खाडीचे पण असतात खेकडे तुमच्याकडे?
गाडीचे पण असतात.
अच्छा, आता हे सीझनचे आता हे चालू आहेत म्हणून.
सीजनची हे गावठी.
ओके. कसे विकताय खेकडे?
या 300ला.
300 रुपयाला.
पुष्पाताईकडे स्वस्त असतात.
हो, स्वस्त आहेत खेकडे. इकडे मोठेवाले आहेत
500. या 500ला देईल.
500 रुपयाला. वाव, पकडू काय?
घेऊ दादा. हो काका,
हे बघा या साईडला पण आहेत. हे कसे आहे?
या 400च्या 300ला देईल.
ओके. भाव कमी होतो, जो सांगतात तोच भाव नाही, कमी करून तुम्ही घेऊ शकता इथे. हे बघा पुढपर्यंत आहे. जरा इथे चेंजेस वाटला थोडं काहीतरी मला, थोडे सगळे पुढे आलेत ना.
पुष्पाताईने बंगला बांधलाय ना, बंगल्यामध्ये या पुष्पाताईचा
<laughs> इकडे काम चालू आहे वरती, त्यामुळे ना हे थोडं मार्केट मागे होता या साईडला.
वजन कर ना भाऊ.
हे बघा सगळे लाईनीमध्ये आहेत तिकडे वाले.
याच्यामध्ये खेकडे आहेत का या गोणीमध्ये?
हा मालायला आता पुष्पदाईचा
कुठून आल्या?
इगतपुरी कसाराचा माल.
इगतपुरी. अच्छा, इगतपुरी आणि कोल्हापूरचे येतात ना इकडे जास्त खेकडे?
कोल्हापूरचा आम्ही नाही घेत.
कोल्हापूरचे नाही घेत. ओके.
मी कसाराचा माल असतो आमच्याकडे.
15-16 किलोचे आहे ते. ह्याच्यामध्ये मिक्स साईज मिक्स असते ना तिथे?
चांगला फ्रेश माल माझ्याकडं. छोटे मोठे मिक्स घ्यायला लागतं मला.
सगळे मिक्स असतात ना?
मग
ओके. नंतर इकडे शॉर्टिंग करून विकतात इकडे. हे बघा, आणि हे पावसाळ्यातच खायला भेटतात. अच्छा ताई, भरलेले असतात खेकडे?
मग आता भरलेला माल गॅरंटीचा पुष्पादाईकडं.
भरलेला माल ना? दादा तू पकडतो की काय खेकडे? हा, अच्छा, तू डायरेक्ट इथे घेऊन येतो. ओके. हे बघा, आत्ताच आलाय गावावरून माल आणि आता पलटी मारताय याच्यामध्ये खेकडे. हे बघा किती आहेत,
बस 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 बस.
गावठी गावठी माल सगळा. बापरे, याचा आंगडा बघा केवढा आहे. आई शपथ, मोठा आहे एकदम तो.
देऊ का? देऊ दादा.
कसे?
800 दे, 800 दे. तुम्ही बोला, चला कमी होणार आपल्याकडं. काय देणार? हो मामा, असायचा नाही, लगेच घ्यायचा झटकेपट. ओ मामा, काशी गोकला
इकडे मुठे पण आहेत. मावशी, मुठे कसे विकताय?
या का 800 रुपये. काय देणार तुम्ही बोला.
150 रुपये डझन आहेत. हे बघा इकडे पण आहेत.
बोलायचं मामा, कमी होणार.
आपल्याला हे फक्त पावसाळ्यातच भेटतात, ह्या टायमिंगलाच भेटतात, हे सीझनला असतात.
मग कसा 300 रुपये द्यायची.
साईज बघा किती आहे, मोठी साईज आहे एकदम. हे का आता असं आता जे ओतलेले आहेत, हा आंगडा खूप मोठा आहे त्याचा. मला वाटतं तो तरी असेल 300-350 ग्राम असेल तो खेकडा. आताच माल पलटी मारलाय. हे बघा इकडे फूड पर्यंत मार्केट आहे. हे बघा इकडे पण आहेत खेकडे. हे बघा ह्या साईडला पण पुढे मार्केट आहे. सगळे तेच आहे, सगळे काळेवालेच खेकडे आहेत. पावसाळे जे आपल्याला भेटतात तेच आहेत काळेवाले खेकडे. इकडे मोठे आहेत या साईडला. कसे आहेत ते?
540 6.
500चे 6. ओके, आपल्याला कमी करून पण भेटतात का? सांगतात तोच रेट नसतो. आणि ते पळतात बघा कसे बाहेर. हे बघा इकडे सगळे खेकडे घेण्यासाठी आलेले आहेत. इकडे बघा मोठे पण आहेत. हे मोठे कसे विकताय? 150 रुपये डझन आहेत. तुम्ही घेतलेत का मोठे? अच्छा, कुठून आलात तुम्ही काका? कुठून आलात तुम्ही? डोंबिवलीवरून. ओके, आम्ही पण डोंबिवलीतून आलोय. एवढं लांब बघा खेकडे घेण्यासाठी खास. हे मोठे वगैरे ह्याच मार्केटला इकडे भेटतात. हे बघा हे ह्या साईडला आहे ना, इकडे पावसाळी जे खेकडे भेटतात ना काळेवाले, ह्या साईडला भेटतात ह्या लाईनीमध्ये. आणि त्या साईडला जो रेग्युलर मार्केट जो असतो ना आतमध्ये मच्छी वगैरे सगळे भेटते आतमध्ये, तर त्या साईडला जाऊया. आपल्याला खाडीचे खेकडे पण भेटतात त्या साईडला. एंट्री करतात ह्या साईडला सगळे खेकडे वगैरे आहेत.
मंगूर, हो
देव भाऊ खेकडे
जिवंत आहे, जिवंत मासा.
का पाहिजे? ए दादा खेकडे देव का?
हे बघा, इकडे कोळंबी पण आहे, खेकडे पण आहेत, काळेवाले खेकडे. एंट्रीलाच असं मार्केट आहे. आज रविवार आहे आणि थोडी गर्दी असते मार्केटला. इकडे खाडीचे खेकडे आहेत. कसे विकताय हे ताई? 1000ला आहेत. हे बघा किती मोठी साईज आहे, मीडियम साईजचे. आणि ते कसे आहेत? 700 रुपयाला. ओके, इकडे पण आहेत 500ला, थोडी छोटी साईज आहे पण हे बघा ह्याची साईज बघा कसली आहे. मोठे कसे आहे ते?
हे 100ला 12, हे 200ला 12.
200ला 12, 100ला 12. ओके, याच्यामध्ये मोठे मोठे आहेत खालती. हे बघा, याच्यामध्ये त्यापेक्षा मोठी साईज आहे. सगळे शॉर्टिंग करून भेटतात इकडे. आणि हा स्टार्टिंग इथून होतो. आतमध्ये तुम्हाला मच्छी वगैरे, चिकन मटन सगळं भेटतं या साईडला. आणि खाडीचे खेकडे पण तुम्हाला कंटिन्युअसली इकडेच भेटतात. हा, जाऊया आतमध्ये, बघूया मार्केट. किंग क्रॅब बघा इकडे. किती याचं वजन किती असेल एकाचं तरी? 1.5 किलो, 1.5 किलो पर्यंत आहे तिथे खेकडे. हे बघा साईज बघा कसले, किंग क्रॅब आहे तिथे.
हे कशा?
1000 रुपये किलो आहे.
किती?
ओके, भरलेले खेकडे असतात ना हे? बघा इकडे खाडीचे खेकडे भेटतात आपल्याला या साईडने. आतमध्ये जसं आतमध्ये स्टार्ट करतो ना मार्केट, हे बघा इथूनच असे सगळे खेकडे वगैरे भेटतात आपल्याला, खाडीचे खेकडे. वाव, खेकड्याची साईज बघा काय आहे. मावशी हे कसे खेकडे आहे? 1000 रुपये किलो. ओके, आणि हे दादा हे कसे आहेत? 700ला 6 किलो. किलोवरती वाट्यावरती पण भेटतात इकडे खेकडे. हे बघा ही छोटी साईज आहे. हा बघा इकडून सगळं मार्केट आहे, इकडे खेकडे आहेत. खेकड्यासाठी हा मार्केट फेमस आहे. हा हो, टायगर प्रॉन्स किती मोठी आहे बघा, साईज बघा तिची. कशी काय रेट आहे याचा? किलोमध्ये किती बसत असतील? 3 किलो. सगळे 600 रुपये किलो. इकडे किलोवरती कोळंबी वगैरे भेटते इथे. साईज बघा कसली आहे. आणि इकडे गोड्या पाण्याचे मच्छी आहे इकडे, जिवंत मासे. हो, जिवंत मासे आहेत इकडे, कटिंग करून भेटतात. याची साईज बघा कसली आहे. हे बघा कटला मासा आहे, साईज बघा काय आहे मोठी आणि जिवंत ठेवलं, जिवंत. इकडे सगळे गोड्या पाण्याची मच्छी इकडे कटिंग करून भेटते या साईडला. आणि आतमध्ये आहे ते मच्छी मार्केट. बघा आता इकडे आतमध्ये मच्छी मार्केटमध्ये आलेला आहे. इकडून सगळी गोड्या पाण्याची मच्छी आहे.
कोळंबी आहे इकडे. कोळंबी कशी आहे ही? 900 रुपये किलो आहे. आणि ही वाली 700 रुपये किलो आहे. हे बघा या साईडला किलोवरती कोळंबी भेटते इकडे. हे बघा इकडे रोहू मासा आहे, रोहू किती साईज बघा मोठी आहे. आणि गाबोळी असणार याच्यामध्ये. आणि हा बघा त्यापेक्षा मोठी साईज, ही गाबोळी निघालेली आहे एवढी. सगळे सगळे मच्छी इकडे कटिंग करून भेटते. अंडी काढतात ना त्यातली अंडी, थोडी छोटी साईज आहे इकडे. आणि आतमध्ये मोठे मोठे इकडे मच्छी मार्केट आहे पूर्ण आणि आतमध्ये गर्दी आहे. हे बघा सगळे माहोरं भेटते इकडे, मच्छी कटिंग करून देतात इथे. कोळंबी आपल्याला ह्या साईडलाच बघायला भेटली ना, मोठी मोठी, ते पण बरेच मोठे मोठे कोळंबी. आपल्याला लॉबस्टर नाही दिसले ना इथे, लॉबस्टर पाहिजे होते ते नाही दिसले. मोठं मच्छी मार्केट आहे हे आतमध्ये इकडपर्यंत या साईडला. हे बघा इकडे गोड्या पाण्याची मच्छी आहे. ही कोणती मावशी आहे? ह्याचं नाव काय आहे मच्छीचं?
मोदक आहे ते.
मोदका, मोदका आहे. ओके, कसे देत आहे हे?
ते 60 रुपये पाव, 50 रुपये पाव.
ओके, 50 रुपये पाव आहे. आणि हे वाले
हे काळे मासे 200 रुपये किलो.
कसे विकताय ते? 200 रुपये किलो. अच्छा, किलोवरती आहे. कोणती? पिवळी वाम आहे, पिवळी वाम. हे बघा या साईडने सगळे मच्छी मार्केट आहे मोठं. हे बघा मावरं बघा. मच्छी मार्केटमधून बाहेर पडलात ना ह्या साईडला सुकी मच्छी भेटते आपल्याला. हे बघा सुकी मच्छीचं मार्केट पण आहे या साईडला. आपल्याला सगळं एकाच मार्केटमध्ये भेटतं ह्या कल्याणच्या मार्केटमध्ये. इथे चिकन कटिंग होतं आहे आणि ह्या साईडला सुकी मच्छी आहे. हे बघा या साईडला थोडं आपण रेट वगैरे विचारूया. हे दादा कशी आहे कर्दी?
आता 150 रुपये पाव किलो चालली.
150 रुपये पाव किलो आहे. इकडे जवला आहे. जवला कसं आहे?
सगळं 100 रुपये.
100 रुपये पाव. ओके, इकडे बघा सुक्या मच्छीचे पण मार्केट आहे इकडे. इथे स्टॉल आहेत. या साईडला सगळे चिकन आहे. या साईडला मसाले वगैरे भेटतात या साईडला. सगळं एकाच मार्केटमध्ये. दादा हे मार्केट किती वाजता लागतो तरी? सकाळी 9 वाजता. अच्छा, सुक्या मच्छीचं 9 वाजता लागतो सगळं पूर्ण. आणि किती वाजेपर्यंत असतो?
9:30.
9:30, 9:30पर्यंत. ओके. तुम्ही दर दिवशी म्हणजे दर दिवशी लागतो ना हा मार्केट?
दर दिवशी लागतो. फक्त वर्षामध्ये 3 टाइम बनवा.
डेलीचा मार्केट आहे. कधी कधी?
ईद, बकरा ईद आणि महाशिवरात्री.
ओके. बघा या दादांचं इथे शॉप आहे. हे एक बोंबील कसे आहेत?
हे सोललेले बोंबील 400 रुपये पाव किलो.
कसे आहेत ते? 400 रुपये पाव. आणि ओके ओके.
त्याचा भाव अपडाऊन होत राहतो, कधी 450, 400.
सोडे कसे आहेत सोडे?
थोडे 2-3 क्वालिटी आहे, 550, 500.
दादांकडे सोडे पण आहेत. 500 रुपये. किती आहे हे? पाव किलोचं पॅकेट आहे. सुकवलेली कोळंबी.
काय काय असतं तुमच्याकडे? हे एवढीच मच्छी, मोठे मोठे खारातले बांगडे वगैरे ते पण असतो ना?
नाही, अजून आहे. बांगड्या असतो, सुरमई असतो.
ओके, कधी आलात तर या, सुकी मच्छी पण इकडे भेटते. इकडे पण ह्या साईडला पण आहे. आणि इकडून डायरेक्टली तुम्हाला जर त्या साईडनी यायचं नसेल ना, जर सुकी मच्छी डायरेक्ट घ्यायची असेल तर इथून पण तुम्ही आतमध्ये येऊ शकता. इथून चिकन सेंटर आहेत सगळे, इकडे कोंबडी वगैरे कटिंग होते. हे बघा, ही इकडे मच्छी मार्केट आतमध्ये. हे बघा, ह्या साईडनी बाहेर इकडे सगळे खेकडेवाले आहेत, काळे खेकडे. आणि इथून आतमध्ये गेलात की मार्केटमध्ये. आणि हा सरळ रोड गेला कल्याणला, पुढे गेल्यानंतर लेफ्ट घेतलात 5 मिनिटाच्या अंतरावरती हे मार्केट आहे कल्याण वेस्टला. तर आम्ही इकडे आलो होतो, आम्हाला मच्छी नव्हती घ्यायची, पिऊला खेकडा मार्केट खास बघायचं होतं. मी गेल्या वर्षी आलो होतो इकडे व्हिडिओ बनवायला, तर ही बोलली की मला पण खेकडा मार्केट बघायचं आहे, तर बोललो जाऊया सकाळी. थोडा मी let आलो, पण खेकडे अजून पण आहेत या मार्केटला आणि येत आहेत अजून त्या गोण्या वगैरे भरून भरून.
महाग आहेत जरा.
हां, खेकडे महाग आहेत, पण इथे थोडे भाव वगैरे करू शकता तुम्ही, तुमच्या रेटमध्ये मिळाले तर घेऊ शकता.
मला
तर चला, आम्ही मार्केट तर फिरलो आता. चला, इकडे खाडीचे पण भेटतात खेकडे आणि काळ्या खेकड्या पण भेटतात आपल्याला, जे मोठ्या मोठ्या साईजमध्ये पण आहेत आणि वेगवेगळे रेट आहेत, सगळे शॉर्टिंग करून विकतात. आणि इकडे कोल्हापूर आणि इगतपूर या साईडनी ताजे खेकडे पकडलेले घेऊन येतात. चला, आपण नेक्स्ट टाइम कधीतरी येऊ इथे खेकडे घेण्यासाठी येऊ. आज काय आम्हाला रेसिपी वगैरे काय बनवायची नाही आहे, आम्ही आता चाललेलो आहे जरा घाटकोपरला, त्यामुळे आम्ही बोललो जरा खेकडा मार्केट तुम्हाला पण दाखवू इकडे, तुम्ही पण या. ह्या साईडला खेकडा मार्केट भरतो, बरेच लांबून लांबून येतात. ते काका डोंबिवलीतून आले होते इथे खेकडा घ्यायला, बरेच लांबून लांबून इथे खेकडे घ्यायला येतात. हे बघा, ह्या साईडला तुम्हाला खाडीची खेकडी पण भेटतात. थोडी महाग वाटली मला खाडीची खेकडी, बाकी ह्या खेकड्या आहेत त्या तुम्ही बार्गेनिंग करून घेऊ शकता. अजून काय सांगशील या मार्केटबद्दल?
मी पहिल्यांदाच आले, <laughs> त्यामुळे मला काय माहिती नाही.
ओके, ओ चला ताई, बाय बाय.
नेक्स्ट टाइम या
आणि आलात ना ताईंकडे या खेकडे घ्यायला.
माझीकडं.
चॅनलचं नाव घेतलं तर कमी करणार ना?
मग दोन हा खाली काय फॉलो करा आणि मला बोलतो
अरे 2 खेकडे एक्स्ट्रा. ओके, ओ सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला, शेअर करा.
हा शेअर करा, मग दोन चुंबर जास्ती ताईकडून.
ओके, चला बाय बाय. चला, हे बघा अजून पण येतात इकडे खेकडे. हे बघा, त्या ताई आत्ताच्या गोणीतून काढतायत खेकड्या. हे बघा, लाईनीत सगळे खेकडेवाले आहेत इकडे. हा बघा, हा कल्याणला रोड गेला, पुढे गेल्यानंतर हा लेफ्ट घेतला की कल्याण स्टेशन, आणि हा ह्या साईडला आहे इकडे मार्केट, इथेच मार्केट भरतो. त्या साईडला मच्छी मार्केट पण त्या साईडलाच आहे. तर चला आम्ही आता चाललो घरी. हा व्हिडिओ आजचा इथेच थांबवतो. सो व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती कोण नवीन असेल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर करा विसरू नका. तर चला जाऊया, बाय बाय.